आज आपण गहू ओलवून त्यापासून मैदा म्हणजेच गव्हाची बारीक पिठी आणि रवा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी 1 किलो लोकवण गहू घेतलेले आहेत. स्वच्छ ते चोळून धुवून घेतले 3 वेळा, त्यातलं पाणी काढून घेतलं, त्याला 1 चमचाभर मीठ लावून चोळून घ्यायचं जेणेकरून त्याची साल निघायला मदत मिळते. त्यानंतर एका भांड्यावर चाळणी किंवा दुरडी ठेवायची, त्यावर कॉटनचा कपडा ठेवून त्यामध्ये हे गहू बांधून ठेवायचे आहेत 4 ते 5 तासांसाठी, म्हणजे गहू छान ओलवले जातात. बघू शकता गहू थोडेसे फुलून येतात. त्यानंतर हे गहू घरातच फॅन खाली 7 ते 8 तास सुकवून घ्यायचे आहे. गहू खाऊन बघायचा, छान कुडूम कुडूम लागला की मग त्याचा जाड रवा दळून आणायचा. त्यानंतर हा जो रवा आहे कापडाच्या सहाय्याने किंवा मैद्याच्या चाळणीच्या सहाय्याने चाळून घ्यायचा, म्हणजे बारीक पिठी आपल्याला मिळेल आणि वरती जो राहील तो रवा असतो तो देखील आपल्याला चाळून घ्यायचा आहे, त्यातील कोंडा काढून घ्यायचा आहे. या बारीक पिठीपासून तुम्ही कुरडया, पापड्या, लाडू किंवा वेगवेगळे प्रकार बनवू शकता. तर जाड रवा दळून आणायचा, म्हणजे तुम्हाला जाड रवा, बारीक रवा आणि मैदा असे 3 प्रकार मिळतात. तर रेसिपी माहितीपूर्ण वाटली असेल तर प्लीज.